आरोग्यासाठीचा प्रश्न आहे. त्या डीजेमुळे अनेक वेळा आपण घटना घडतात, आपण बघतो. काही लोकांना, काही गर्भवती महिला असतात, लहान मुलं असतात, वयोवृद्ध लोक असतात, त्यांना या डीजेचा बऱ्यापैकी त्रास होत असतो.
सण उत्सवात ध्वनी प्रदूषण व लेझर लाईटमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत डॉक्टर क्लबचे शिरपूर शहर पोलीस ठाण्यात निवेदन. शहरातील सण उत्सवांमध्ये डीजेच्या अति आवाजाचा व लेझर लाईटच्या वापरामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याची चिंता डॉक्टर्स क्लब शिरपूरने व्यक्त करीत 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन प्रशासन व पोलिसांनी कठोर पावले उचलून ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. डीजेमुळे मानसिक ताण, डोकेदुखी, श्रवणशक्तीवर परिणाम, तर लेझर लाईट्समुळे डोळ्यांवर ताण व दृष्टी समस्या उद्भवतात. हा त्रास विशेषतः ज्येष्ठ नागरिक, लहान मुले व रुग्णालयातील रुग्णांसाठी गंभीर ठरतो. उत्सव पारंपरिक पद्धतीने आणि शासनाच्या नियमांचे पालन करून साजरे व्हावेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. सदर निवेदन शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे PSI Suresh Sonawane यांनी स्वीकारले. यावेळी डॉक्टर क्लबचे अध्यक्ष डॉक्टर गुंजन पाटील, सचिव डॉक्टर विशाल पाटील, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर दीपक गिरासे, विशाल राजपूत, कैलास मोरे, श्रीकांत वाडिले, योगेश जाधव, अनिल पाटील आदी पदाधिकारी, डॉक्टर्स यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही शिरपूर शहरामध्ये जे डीजे तसेच लेझर लाईट यांचा अतिवापर तसेच जास्त प्रमाणात जो वापर होतोय आणि त्याच्यामुळे बऱ्याच सामाजिक या स्तरावर त्रास होतो, तसेच रुग्णालय आणि समाजातील प्रत्येका वर्गाला याचा त्रास होतोय. त्याचा जो डेसिबल आहे, जो मान्यतेनुसार जास्तीत जास्त असतो, त्याच्यापेक्षा पण दुप्पट तिप्पट आवाजात आणि त्याच्यापेक्षा जास्त तीव्र आवाजात जो डीजेचा आवाज होतो, त्याबद्दल आम्ही पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तसेच याबद्दल त्यांनी जास्तीत जास्त प्रकारे आणि पूर्णपणे कारवाई करावी. तसेच होणाऱ्या जो त्रास आहे जनतेला तसेच रुग्णालयांना जो त्रास होतो, तर त्याबद्दल आम्ही त्यांना सगळी माहिती दिली आणि याच्यानंतर पण त्याच्यावर कारवाई होईल आणि जो सरकारने जो कायदा केलेला आहे त्याच्यानुसारच डीजेचा आवाज कमी याच्यामध्ये राहावा, एवढीच अपेक्षा आहे त्यांची. धन्यवाद.